अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल घुगे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलो आहे वडाळी या गावामध्ये. आपल्यासोबत अ, शिमला मिरचीचे प्रगतशील शेतकरी आहे, ज्यांनी त्यांच्या शेतामध्ये अक्षयचं एक वाण लावलं आहे. त्या वाणाबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊ. दादा नमस्कार, आपला परिचय द्या पूर्ण आम्हाला.
नमस्कार. लक्ष्मण देदा शिंगळे, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर, राहणार वडाळी.
अ, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस एकोणचाळीस अडुसष्ट झिरो दोन.
बरं, तुम्ही इथं मिरची लावली, या मिरचीबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा. वाण कोणतं आहे आणि कंपनी?
वाहन अक्षयचं आहे आणि आयडियलचं आहे.
बरं.
शिमला आहे, एक नंबर व्हरायटी आणि वाहन बी मोठं आहे.
अ, याची तुम्ही लागवड कधी केली? लागवड
लागवड वीस तारखेला, वीस एप्रिल.
वीस एप्रिलला यांनी लागवड केलेली. आतापर्यंत किती अ, तोडे केले तुम्ही?
स्टार्टिंगचा हाताळणीचा एक क्विंटलचा निघाला आणि आताचा तोरणं चालू आहे.
बरं. हाताळणीला एक क्विंटल निघाला. अ, किती कोडे?
साडेतीन हजार गाडी.
साडेतीन हजार काढेल, एक क्विंटल निघाला. कुठे विकला माला?
धावळा ही आपलं पिंपळगावला.
बरं, काय रेट गेला तो?
एक्कावन्न गेला.
बरं, आणि आता हा दुसरा तोडा आहे, थोडं क्लोज घ्या.
हा, चालू आहे आता.
फ्रूट आम्हाला थोडक्यात माहिती सांगा, रोगाप्रती कशी आहे, फ्रूट कसं आहे, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
व्यापाऱ्याचं म्हणणं म्हणजे मिरची पाल्याबरोबर त्या मन धावून बस त्याच्यावर, कारण वाण मोठं आलं आणि बारीक मिरची त्यात आहेच नाहीये.
हा ना, हां, बरं, थोडं कॅमेरा फिरवा. रोगाप्रती बघा कशी आहे.
आणि व्हायरसचा परिणाम म्हणलं तर व्हायरसचा परिणाम बी कमी आहे.
अजून सेटिंग पण बघा इथं. आता हा तुम्ही हार्वेस्ट केलेला आहे, आज तोडा केलाय तरी सुद्धा बारीक माल एवढा आहे.
तोडेल तो आहे. समजा सदा साधारण तरी आठ दिवसानं थोडा डबल येतो त्याला.
इथे घ्या, एवढ्या छोट्या झाडाला सुद्धा जवळपास तीन चार चार पाच फळ आहे. इथे घ्या, क्लोज घे आणि क्लोज बघा, फ्रूट साईज पाहू शकतो. झाड एवढं छोटं असलं तरी झाडाला फळाची कॅपॅसिटी बघा किती इथं. ओके, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
तर शेतकऱ्यांना सांगायचं आहे की कारण दुसऱ्या व्हरायटीपेक्षा फसवणुकीपेक्षा हीच व्हरायटी लावा, कारण एक नंबर व्हरायटी अक्षयची.
अक्षयच्या हां, पूर्ण कॅमेरा फिरवा एकदा सर्व ठिकाणी. आपण बघू शकतो पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला व्हायरसचं म्हणजे नगण्य प्रमाणात व्हायरस दिसतो, एक टक्का सुद्धा दिसणार नाही आपल्याला. धन्यवाद.